कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई विद्यापीठाच्या सिनेटच्या पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत ठाकरे गटाच्या युवासेनेने पुन्हा एकदा वर्चस्व असल्याचं दाखवून दिलंय. या निवडणुकीत दहापैकी दहा जागांवर युवासेनेने विजय मिळवलाय. आदित्य ठाकरेंच्या युवासेनेने दहाच्या दहा जागा जिंकून भाजप प्रणित अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा धुव्वा उडवलाय. या विजयानंतर चिपळूणमध्ये युवा सैनिक आणि शिवसैनिकांनी जल्लोष केलाय. शहरातील चिंचनाक्यात युवा सैनिकांनी फटाके वाजवून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा जयघोष केलाय. यावेळी विधानसभा क्षेत्रप्रमुख बाळा कदम, शहर प्रमुख शशिकांत मोदी, युवासेना तालुका प्रमुख उमेश खताते, शहर प्रमुख पार्थ जागुष्टे, बाबू शिंदे यांच्यासह उद्धव बाळासाहेब ठाकरे युवासेना पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रथम सर्व सिनेट मेंबरचं अभिनंदन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी त्या सर्व उमेदवारांनी आदित्य साहेबांच्या, वरुण देसाई यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड प्रयत्न केले आणि मला वाटतं दहाच्या दहा सीट या उबाठाच्या आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या निवडून आले. भाजप आणि युतीन इतके घाबरले होते की चार वेळा निवडणूक त्यांनी सरकारच्या मार्फत कॅन्सल केल्या. शेवटी कोर्टाने चिपळूणचे मेहता म्हणून कोणतरी वकील होते, ते मेहता वकील ती केस जिंकले आणि दहाच्या दहा सीट निवडून आल्या. पुढे सगळीकडे हीच परिस्थिती होणार आहे. त्यांना माहिती होतं भाजपला की आपण हरणार आहोत, म्हणून हे सगळं ताकदीच्या जीवावर ते कॅन्सल करायचा प्रयत्न केला. परंतु नागरिकांनी आणि विद्यार्थ्यांनी दाखवून दिलं की दहाच्या दहा सीट निवडून आणून त्यांची काय वाईट अवस्था केली भाजपची आणि युतीची, ते लोकांना कळले.
प्रथमतः निवडून आलेल्या सर्व सिनेट मेंबरचं आम्ही अभिनंदन करतो आणि ही हे सिनेटचे इलेक्शन होऊ नये म्हणून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून किंवा आत्ताचं जे म्हणजे महायुतीचं सरकार आहे त्यांनी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले, परंतु चिपळूणचे आपले वकील आहेत त्यांचं नाव सिद्धार्थ मेहता यांनी हे इलेक्शन लागणं का गरजेचं आहे आणि महाराष्ट्र शासन चुकीच्या पद्धतीने इलेक्शन हे पुढे ढकलतंय आणि याच्यामुळे संपूर्ण मुंबई विद्यापीठाचं काय नुकसान होतंय ह्याची संपूर्ण माहिती त्यांनी संबंधित कोर्टाला दिली आणि कोर्टाने महाराष्ट्र शासनाला खडे बोल सुनावून इलेक्शन तातडीने घ्या, रविवारी जे इलेक्शन व्हायला पाहिजे अशी स्पष्ट ताकीद दिली. हे हे इलेक्शन झालं आणि ह्या इलेक्शनमध्ये आम्हा सर्व शिवसैनिकांना अपेक्षित असणारा निकाल दहाच्या दहा सीट ह्या सिनेटच्या निवडून आल्या. मागे सुद्धा म्हणजे मागे पाच वर्षापूर्वी जे इलेक्शन झालं त्यावेळेला दहाच्या दहा सीट निवडून आल्या होत्या आणि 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 आजही दहाच्या साई दहाच्या दहा सीट निवडून आलेले आहेत.
ही ही एक छोटीशी झाकी आहे, काशी मथुरा अभि बाकी आहे याच्याप्रमाणे हा एक छोटासा जरी विजय असला तरी ही मोठ्या विजयाची छोटी नांदी आहे. आणि येणाऱ्या सगळ्या इलेक्शनमध्ये आपली महाविकास आघाडी किंवा असं सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, सन्माननीय आदित्य ठाकरे, सन्माननीय वरुण देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा झेंडा नक्की फडकेल असा विश्वास आहे. आणि ह्या आजच्या सिनेटच्या निवडणुकीवरून आम्हाला सगळ्यांना दिसून आले, त्यामुळे आमचा सगळ्यांचा उत्साह वाढलेला आहे. आणि मी येणाऱ्या सर्व जे सिनेट मेंबर आहेत आणि ज्यांनी मतदान केलं त्या सगळ्यांचे शिवसेना चिपळूण शहर आणि शिवसेना चिपळूण तालुक्याच्या वतीने आणि आणि युवासेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी अतिशय छान मेहनत घेतली आणि त्या मेहनतीचा छळ आला, त्यांना यश आलेलं आहे.
युवा सैनिकांचं अभिनंदन.
आणि मी त्या सर्व युवा सैनिकांचं, मतदारांचं, सिनेट मेंबरचं आणि शिवसेनेच्या शिवसेनेला मतदान होऊन निवडून येणाऱ्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो.
गेली दोन वर्ष मुंबई विद्यापीठाची निवडणूक रिक्त होती किंवा ती भाजप सरकार घेत नव्हतं, परंतु कोर्टाच्या दणक्याने परवा जी सिनेटची निवडणूक झाली त्यामध्ये आजच आपण पाहिलं असेल की मोठ्या प्रमाणात दहाच्या दहा सदस्य आमचे विजय झालेले आहेत. यामध्ये खऱ्या अर्थाने सन्मान्य आदित्य आदित्य साहेबांचं नेतृत्व आणि वरुणजी सरदेसाई यांची राजकीय व्यूहरचना ही आज भाजपला देखील कळाली नाही. सन्मान्य उद्धव सन्मान्य उद्धवजी उद्धवजी साहेबांवर बोलणारी भाजप आज त्यांच्या वाघाच्या बछड्याने त्यांना संपूर्ण महाराष्ट्रातनं तडीपार करण्याची सुरुवात केलेली आहे. त्यामुळं ही तर झाकी आहे, जसे आमचे मोदी साहेब बोलले ही झाकी आहे, परंतु येणाऱ्या विधानसभेमध्ये शंभर टक्के आम्हाला खात्री आहे सन्मान्य आदित्य साहेब असतील, उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली या संपूर्ण महाराष्ट्रात भाजप तडीपार झाल्याशिवाय राहणार नाही. कारण कारण की भाजपचं नीच राजकारण या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालणार नाही. का कारण की हे महाराष्ट्र हे महाराष्ट्र आमचा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये असं घाणेरडं राजकारण, नीच राजकारण महाराष्ट्रातली जनता कधी खपवून घेणार नाही.